मुंबईतल्या प्रदूषण नियंत्रणासाठी तयार केलेली हवा शुद्धीकरण यंत्रणा आणि शिवग्रामीण टॅक्सी योजनेचा शुभारंभ आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला. प्रदूषण नियंत्रण महामंडळानं तयार केलेली शुद्धीकरण यंत्रणा हवेतील प्रदूषित घटकांची तीव्रता कमी करण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. मुंबई सायन पुलाखाली, कलानगर परिसरात, घाटकोपरच्या श्रेयस सिनेमागृहाजवळ आणि भांडूप रेल्वे जंक्शनजवळ CST railway स्थानक अशा 5 ठिकाणी प्रायोगिक तत्वावर ही यंत्रणा बसवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील प्रदूषण कमी करण्यासाठी शिवग्रामीण टॅक्सी योजनेची आखणी करण्यात आली आहे. 4 चाकाची 6 आसनी ही टॅक्सी आहे. मोटार वाहन कायद्यात बदल करून ऑटो रिक्षा धारकांना या 4 चाकी 6 आसनी वाहनाची परवानगी देण्यात आली आहे.
शिवसैनिक दोन मंत्री काय करू शकतात त्याचं हे अत्यंत चांगलं उदाहरण एवढ्यासाठी आहे की आजच्या या दोन योजना म्हणजे एक जगण्यासाठी लागणारा श्वास आणि जगण्यासाठी लागणारा घास देणाऱ्या या दोन गोष्टी आहेत. मशीनमुळे एक धन्यवाद तर द्यायचे, कारण त्याची सुरुवात तुम्ही माझ्या मी राहतो तिथपासून केली, त्याच्यामुळे उद्यापासून मला सुद्धा म्हणजे आत्तापासून मोकळ्या हवेचा श्वास, म्हणजे आता मी बोलू शकतो, चला चला हवा येऊ द्या, नाही तर हवा मुंबईमध्ये कशी कुठून येईल काय सांगता येत नाही.